नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या परीक्षा येत्या काही दिवसांमध्ये सुरू होत आहेत आणि त्या संदर्भात राज्य शिक्षण मंडळाचं एक नवीन अपडेट आहे जे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून आजचा हा लाईव्ह घेतलेला आहे. दहावी बारावीची परीक्षा जे विद्यार्थी यावर्षी देत आहेत त्यांच्यासाठी हे अपडेट आहे. जे विद्यार्थी दहावी किंवा बारावीची परीक्षा देत आहेत तर बराच वेळा असं होतं की परीक्षा देत असताना, परीक्षेला जात असताना किंवा परीक्षेच्या काही दिवस आधी खूप जास्त भीतीने विद्यार्थी गांगरून जातात, त्यांची मानसिक जी अवस्था आहे ती खालावते आणि अशासाठीच महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाने एक निर्णय घेतलाय आणि तो नेमका निर्णय काय आहे तर तो आपण आता बघणार आहोत. आयोग त्या महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाने एक प्रसिद्धी पत्रक जाहीर केलेलं आहे, त्यामध्ये नेमकं काय अपडेट आहे ते परीक्षा पत्रक तुम्हाला या ठिकाणी मी दाखवते आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी जाहीर केलेलं हे प्रसिद्धी पत्रक आहे. काय आहे, कशा संदर्भात आहे, तर फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार सव्वीसच्या आता या सत्रामध्ये होणाऱ्या ज्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा आहेत त्यांच्या संदर्भात उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता दहावी यांच्या परीक्षेसाठी राज्य मंडळ स्तरावर समुपदेशक नियुक्ती. समुपदेशक म्हणजे काउन्सिलर. राज्य परीक्षा मंडळाने दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना ज्यांना मानसिक त्राण मानसिक त्रास होतो किंवा त्यांचं मानसिक जे मनोबल आहे ते हरवलेलं असतं, कुठेतरी ते खचून जात आहेत, परीक्षेच्या भीतीने गांगरून जात आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलरची व्यवस्था केलेली आहे, काउन्सिलरची नियुक्ती केलेली आहे. त्या काउन्सिलरचे नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. एक्झॅक्टली हे प्रसिद्धीपत्रक काय आहे किंवा हे नियुक्तीबाबत काय प्रसिद्धीपत्रक शिक्षण मंडळाने जाहीर केलेलं आहे किंवा ते प्रसिद्ध केलेलं आहे तुम्हाला सांगते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस आता ज्या या वर्षीच्या सेशनमध्ये फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार सव्वीस मध्ये ज्या परीक्षा घेण्यात येत आहेत त्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता बारावी आणि परीक्षा जी दिनांक आहे त्याची दहा दोन दोन हजार सव्वीस पासून म्हणजे दहा फेब्रुवारी पासून या परीक्षा सुरू होत आहेत, त्या अठरा मार्च पर्यंत चालणार आहेत. अठरा तीन दोन हजार सव्वीस पर्यंत या परीक्षा चालत आहेत. तर या कोणत्या बारावीच्या. त्याचबरोबर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे इयत्ता दहावी या परीक्षा वीस फेब्रुवारी पासून सुरू होत आहेत तर अठरा मार्च पर्यंत या परीक्षा चालत आहेत. या कालावधीमध्ये होणाऱ्या कोणकोणत्या विभागांमध्ये पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या सगळ्या विभागांमध्ये मंडळामार्फत आयोजित या सगळ्या परीक्षा घेण्यात येणार आहेत. तर परीक्षेच्या काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांना नकारात्मक विचाराने किंवा परीक्षेच्या भीतीने मानसिक दडपणाखाली असल्यासारखं वाटतं किंवा ते तसे असतात. अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करण्यासाठी ऑनलाईन समुपदेशन, व्हर्च्युअल ऑनलाईन त्यांचं जे काउन्सिलिंग आहे ते या ठिकाणी हे राज्य परीक्षा मंडळ करणार आहे. राज्य मंडळ स्तरावरून समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचे भ्रमणध्वनी क्रमांक दिलेले आहेत, म्हणजे.
राज्य मंडळ स्तरावरून अशा काउन्सिलर्सची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचे मोबाईल नंबर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. पण त्या मोबाईलवर दहावीच्या विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पॅरेंट्सनी, बारावीच्या विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी काय विचारायचं आहे या संदर्भात सुद्धा सूचना केलेल्या आहेत. काय सूचना आहेत बघू पुढे. या ठिकाणी या समुपदेशकांचे काउन्सिलर्सचे दहा असे नंबर या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. असे दहा काउन्सिलर्स तुमच्यासाठी यासाठी उपलब्ध आहेत, जे विद्यार्थी टेन्शनमध्ये आहेत परीक्षेच्या संदर्भात त्यांच्यासाठी. उपरोक्त भ्रमणध्वनी क्रमांक दिलेले समुपदेशक लेखी परीक्षेपूर्वी म्हणजे परीक्षा सुरू होण्याच्या आधी, परीक्षा कालावधीमध्ये, परीक्षा सुरू झाल्याच्या नंतर सुद्धा, म्हणजे परीक्षा दहा तारखेपासून जर सुरू होते आहे तर ती ज्या तारखेपर्यंत आहे त्या कुठल्याही कालावधीमध्ये होऊ शकतं. पहिला एखादा पेपर छान गेला पण दुसऱ्या पेपरचं टेन्शन आलेलं आहे. कधी कधी असं होतं की पहिला पेपर खूपच कठीण गेलेला आहे, मग दुसरा पेपर कसा जाईल याच्यासाठी टेन्शन येतं विद्यार्थ्यांना. म्हणून त्या परीक्षा कालावधी, संपूर्ण परीक्षा कालावधीमध्ये कधीही कोणत्या वेळेमध्ये सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत अशा बारा तासाच्या वेळेमध्ये या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईलद्वारे त्यांना निशुल्क फ्री आवश्यक ते समुपदेशन करतील. मात्र विद्यार्थी पालक यांनी परीक्षा केंद्र, बैठक व्यवस्था, प्रश्नपत्रिके संबंधित प्रश्न इत्यादींबाबत समुपदेशकांना विचारणा करू नये याची नोंद घ्यावी. परत एकदा विद्यार्थ्यांना ज्यांना मानसिक त्राण मानसिक ताण आलेला असतो, ज्यांना टेन्शन आलेलं असतं परीक्षेसंदर्भात, जे दडपणाखाली असतात, अशा विद्यार्थ्यांचं समुपदेशन करण्यासाठी ही व्यवस्था राज्य परीक्षा मंडळाने केलेली आहे. मग याचा अर्थ समुपदेशकांना कॉल करून पेपर कठीण येईल का, पेपर सोपा येईल का, परीक्षेमध्ये कुठले प्रश्न येतील असे प्रश्न, किंवा माझं परीक्षा केंद्र अजून मला मिळालेलं नाहीये किंवा मिळालं असेल तर मी किती वाजता पोहोचलं पाहिजे, माझा हा पेपर किती तारखेचा आहे मला कळत नाही, असे विनाकारणचे प्रश्न विचारायचे नाही. जर त्यांना टेन्शन आलेलं असेल तर त्या संदर्भात ते फक्त समुपदेशन करतील, ते विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग करतील, त्यासाठी ही व्यवस्था आहे. तीस एक दोन हजार सव्वीस रोजी हे प्रसिद्धीपत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणजे आता तीस जानेवारीला जे राज्य शिक्षण मंडळाचे डॉक्टर दीपक माळी सचिव आहेत त्यांनी हे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. सो विद्यार्थ्यांनी नक्कीच याचा जो लाभ आहे, ज्यांना गरज आहे त्यांनी नक्कीच या गोष्टींसाठी प्रयत्न केले पाहिजे. त्यांना जर खरंच काउन्सिलरची गरज असेल तर या नंबरवर कॉल करून ते या संदर्भात त्यांचं जे मार्गदर्शन आहे ते घेऊ शकतात. ओके, त्याचप्रमाणे दहावी आणि बारावीच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना Aakar Foundation तर्फे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. यशस्वी व्हा. अभ्यास तर तुम्ही वर्षभर केलेलाच आहे. ही परीक्षा आयुष्याची परीक्षा नसते, एक परीक्षा पेपर फक्त तुम्ही पेपर आहे म्हणून तुम्ही द्यायला जा. खूप जास्त डिप्रेस होऊ नका, खूप जास्त टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊन पेपर सोडवल्या सोडवता येणार नाहीये. टेन्शन घेऊन तुमचा पेपर तुम्ही पेपरमध्ये यशस्वी होणार नाही आहात. तर तुमच्या केलेल्या अभ्यासात आता पण तुम्ही किती अभ्यास केला त्याची ही त्याची ही परीक्षा आहे. सो विद्यार्थ्यांनी प्लीज टेन्शन फ्री राहून पेपर सोडवा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. All the best. Thank you so much.